नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the family टूरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉग स्टार्ट कुठून होतं याचा अंदाज तुम्ही आधी लावा, कारण आपण आत्ता आहे कोल्हापूर टर्मिनसमध्ये, कोल्हापूरच्या. आणि इथं पुढं तुम्ही पाहू शकता आपली तिरुपती एक्सप्रेस उभी आहे. ह्यावेळी आपण निघालोय अनेकदा तिरुपतीमध्ये ऑगस्टमध्ये, आणि ह्यावेळी आपल्यावर आपले सगळे दोस्त मित्र सगळे आहेत. आता म्हणजे नाही तर तिघच आहेत, लय जण आहेत मित्रांनो. तुम्हाला सगळ्यांची इंट्रोडक्शन देणार आहे. तर बघा आपली ट्रेन लागल्या, आपल्याला जायचं तिरुपतीला ॲज पर आलो हरिप्रिया एक्सप्रेस. जास्त माहिती नसणार आहे व्लॉगमध्ये, कारण ऑलरेडी आपण व्हिडिओ केलेले आहेत, सगळी इन्फॉर्मेशनचे व्हिडिओ ऑलरेडी 2024चे अपलोडेड आहेत, त्यामुळे ते तुम्ही इन्फॉर्मेशनसाठी पाहू शकता. ह्यात ओव्हरऑल तुम्हाला सगळा ट्रॅव्हल दाखवणार, एका व्हिडिओमध्ये सगळ्या तिरुपती तुम्हाला देणार इंट्रोडक्शन. त्यामुळे चला जायचं आपल्याला तिरुपतीला हरिप्रिया एक्सप्रेस. कोल्हापूरमध्ये आहे आपण, आता 11 वाजल्यात, थोड्या वेळात आपली ट्रेन डिपार्चर होणार आहे. चला सुरू करूया आपली the family tour. मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहे बेळगावला आणि 4ला 10 मिनिटं कमी आहेत. ट्रेन ऑलमोस्ट 10 मिनिटं इथे लेट पोहोचल्या, अगदी टाइम टू टाइम चालले आणि मजा यायला लागल्या का नाही मित्रांनो? फॅमिलीवर ट्रिप केल्या, कारण मित्रांवर ट्रिपची मजाच वेगळी, त्यामुळे खूप मजा आली. बघा ट्रेनचा हॉर्न वाजला, ट्रेन आता आपली निघणार आहे. बेळगाव हे खूप मोठं ट्रेन स्टेशन आहे, तुम्हाला इन्फॉर्मेशन सगळी दिल्या. तर आता चला ट्रेन आपली हलणार आहे, त्यामुळे भेटूया आता पुढं, तुम्हाला संध्याकाळी अपडेट दाखवतो. मित्रांनो फायनली आपण पोहोचलेलो आहे तिरुपतीमध्ये आणि ऑन टाइम आपली ट्रेन आली आणि इथं आले आले साहिल पास मिळाला ना आपल्याला. आपल्याला मित्रांनो SCD token मिळाले. तुम्हाला जसं सांगितलं 4 वाजता संपतात, खरं आम्ही पट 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 आलो आणि इथं येऊन चौकशी केली तर इथं टोकन होते, उद्याचे होते. आणि बघा तुम्हाला सांगतो, ही आपली विष्णू निवासीमची बिल्डिंग आहे आणि इथून खालून जो तुम्हाला पार्किंगला रस्ता दिसतोय तिथून तुम्हाला फिरून यायचं आहे. आणि इकडं जे दिसेल तुम्हाला तर इकडं तुम्हाला दर्शनाचा पास मिळेल. बघा तुम्हाला दाखवतो मी एकदा. तर बघा इथं दिसते तुम्हाला रांग वगैरे, तर इकडं तुम्हाला दर्शनाचा पास मिळेल. आलात की लवकर या, एकदा ट्राय करा. 4 वाजता संपतात खरं, आज होते म्हणजे आता इथून पुढं असतात काय माहित नाही काय सिस्टीम आहे खरं. येस आपल्याला SCD token मिळालेत. इथनं आता आपल्याला वर चालत जायचं आहे, त्यामुळे जाऊया चालत, भेटतो तुम्हाला मध्ये काय असेल तर दाखवतो. चला चला मित्रांनो, आपण तिरुपतीमध्ये तिरुमालामध्ये पोहोचलोय. सकाळी तुम्ही बघितलं आपण पोहोचलेलो तिरुपतीमध्ये. आपण वर येऊन रूम वगैरे घेतले मित्रांनो, आणि रूम बुकिंगची सगळी प्रोसेस आपल्या ओल्ड व्हिडिओजमध्ये अवेलेबल आहे, त्यामुळे ते व्हिडिओ नक्की पहा. डिस्क्रिप्शनमध्ये किंवा वर लिंक फ्लॅश होत असेल त्याच्यावर तुम्ही बघू शकता. आता आपण चाललोय केसदान करायला. आणि बघा आपल्याला रूम मिळाले सुदर्शन रेस्ट हाऊसमध्ये आणि तिथून आपण खाली आलोय. आणि दुसरी जी मिळाली ती कुठं रे? सप्तगिरीमध्ये मिळाल्या. जाऊया चला, तर जाऊया.
सगळी यायला लागलेत, एकत्र व्हायचं सगळ्यांना. आणि as per always centre point CR office हा ठरवलेला आहे. त्यामुळे बघा आता किती वेळात येतात बघा बाकी सगळी. चला मित्रांनो, फायनली आपलं दर्शनही झालंय. तुम्ही पाहिलं असेल की आपण पायऱ्यांनी वर येणार होतो, तर पायऱ्यांनी वर येण्याचा ब्लॉग सगळा एक वेगळा ब्लॉग मित्रांनो आपण त्याचा अपलोड केलाय. अपलोड होईल, झाला नसेल तुम्ही चेक करू शकता आपल्या चॅनलमध्ये तिरुपतीच्या प्लेलिस्टमध्ये. तर आपण पायऱ्यांनी वर आलो, त्याचा संपूर्ण एक्सपिरियन्सचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोडेड असेल किंवा केला असेल. खरं आपलं दर्शनही झालं मित्रांनो, तुम्हाला जास्त प्रोसेस दाखवली नाही. खरं आपल्याला SSC token मिळाले मित्रांनो. आपण ज्यावेळी सकाळी तिरुपतीमध्ये पोहोचलो तर आपल्याला स्लॉटेड सर्व दर्शन फ्री टोकन मिळाले. आज सकाळी आपण 5 वाजता दर्शनाला गेलतो आणि आपलं दर्शन एकदम मस्त झालं. 2.5 तासाच्या आत दर्शन झालं. सो फर्स्ट टाइम आलतास, कसं वाटलं?
फर्स्ट टाइम लय भारी वाटलं आणि नशीब आमचं लय भारी की 2.5 तासात आम्हाला दर्शन मिळालं आणि टोकन पण फ्री एकदम मिळाले आम्हाला.
येस मित्रांनो, ऋषी कसं वाटलं?
खूप मजा आली.
बघा मित्रांनो, आम्ही SSC token घेऊन आलो. तुम्हाला ॲज पर ऑलवेज व्हिडिओमध्ये आम्ही सांगतो, ऑगस्टमध्ये या, ऑगस्टमध्ये थोडं वातावरण इकडे तिकडे असतं. खरं गर्दी बघा, काहीही गर्दी नाही, त्यामुळं 2.5 तासाच्या आत आमचं आज दर्शन झालंय. आता जायचं आहे रूमवर, महाप्रसाद खाल्लाय आणि उद्या आपल्याला जायचं लोकल पॉईंट फिरायला. आणि अजून एक प्लेस आहे जे आपल्याला अजून कन्फर्म केलेलं नाही, त्यामुळे जाऊया आता रूमवर जाऊया. आम्ही रेस्ट करतो जरा. पायऱ्यांनी चढलेलं तर ब्लॉग बघितला नसेल तर पहा, जुने माहितीचे ब्लॉग पाहिले नसेल तर पाहा. चला जाऊया मित्रांनो, उद्या सकाळी आता भेटूया आपण डायरेक्ट. मित्रांनो, तुम्ही म्हणशील एकदम अँगल कसा बदलला, तिरुपतीमधला व्हिडिओ चालू होता. खरं तुम्ही जर पाहिलं तर ह्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये जो आता आपला ब्लॉग व्हिडिओ चाललाय त्यात माझा आवाज जर तुम्ही ऑब्झर्व केला तर आवाजात तुम्हाला फरक जाणवत असेल. कारण त्यावेळी जेव्हा आम्ही तिरुपतीला गेलतो घशाचा माझा थोडा प्रॉब्लेम होता, त्यामुळं त्यावेळेस मला आवाज हे होत नव्हता. त्यामुळं इथून पुढं जो ब्लॉग आहे तो जास्त शूट करू शकलो नाही. 1-2 टेक घेतले मी, ट्राय केले, खरं <clears throat> आवाजात थोडं हे झाल्यामुळं ते टेक मी आता ॲड करीन नाही करीन. खरं तिथून पुढं आता थोडक्यात हा ब्लॉग संपतोय. खरं ब्लॉग संपायच्या आधी काही गोष्टी तुम्हाला सांगायच्या आहेत. तर तिरुपतीचे ॲक्च्युली हा व्हिडिओ I think हा लास्टच असेल, 2024 मध्ये तिरुपतीचा शेवटचा व्हिडिओ असेल. चॅनलवर बरेच वेगवेगळे व्लॉग्स देखील अपलोड होत आहेत, तेही तुम्ही नक्की पहा, तेही खूप छान आहेत. तुम्ही पाहू शकता हा आहे आपला पूर्ण ओव्हरऑल सेटअप ज्याच्यावर आपण शूट करतो. खूप तिरुपतीमध्ये हा सेटअपवर शूट करतो, ट्राय करतोय मित्रांनो. खूप छान तुम्हाला आहे तसा कंटेंट, जसं तिरुपतीचे व्हिडिओ आहेत तसेच बाकीचे सगळे व्हिडिओ आहेत, फुल डिटेलमध्ये आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि त्यामुळे तेही व्लॉग नक्की पहा. ट्रॅव्हलिंगचे असतील, वेगवेगळे असतील. बाहेर आम्ही तुमची इच्छा आहे की हां इथं तुम्ही जाऊन व्लॉग शूट करा, अशा ज्या इच्छा आहेत ते तुमच्या सगळ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण आम्ही कंटिन्यू कमेंट बॉक्स पाहतोय. आणि बऱ्याच वेळी अशा आता एक मित्रांनो गोष्ट होते की कमेंट्समध्ये तुम्ही प्रश्न विचारता, काही काही रिप्लाय लेट मिळतात, काही काही मिळत नाहीत. तर त्यासाठी आपण एक सगळ्यात चांगला उपाय काय केलाय, जो आमच्यासाठी थोडाफार चांगला म्हणू शकता. आपण आपल्या चॅनलवर मेंबरशिप लॉन्च केल्या, ज्यात वेगवेगळे पॅकेज तुम्ही आपल्या चॅनलच्या वर गेला तर तो जॉईनचा ऑप्शन येईल तुम्हाला.
तुम्ही जर आपले ओल्ड व्ह्युअर असाल, तिरुपतीमध्ये काही असे कंटेंट आहेत जिथं आपण दर्शनाला चाललोय, कंपार्टमेंट आजपर्यंत आपण फोन नेलता, तर ते सगळे व्हिडिओज आम्ही असे पब्लिकली टाकू शकत नाही किंवा त्याच्यावर म्हणजे असं पब्लिकली अपलोड करण्यास मनाई आहे. तर आपण मेंबरशिप लॉन्च केल्या, तर त्या मेंबरशिप तुम्ही जर परचेस केली तर तुम्हाला तिथे एक्स्ट्रा प्रीमियम कंटेंट पाहायला मिळेल. आणि विविध गोष्टी आहेत. आता बऱ्याच कमेंटना रिप्लाय करणं अशक्य होतं, कारण इतक्या कमेंट आहेत मित्रांनो, रिप्लाय करायला इकडे तिकडे होतं. तर त्यासाठी आम्ही एक लाईव्ह सेशन जर तुमची इच्छा असेल तर अरेंज करीन, जिथं तुम्ही ओनली मेंबर्स असेल ते खरं, जिथं तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता आणि बाकी सगळं. चला इतकंच सांगायचं होतं मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. वेगवेगळे व्लॉग आता कंटिन्यू पडतायत, सपोर्ट करत राहा. हा व्हिडिओ पडेल तोपर्यंत आपले 7K होतील आणि आपला तिरुपतीचा सगळ्यात पहिला व्लॉग म्हणजे मेन व्लॉग 2024चा 1 लाख टच झाला, त्याबद्दल खूप सारा धन्यवाद आहे तुमचं. भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच मस्त मस्त. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.